हो, नमस्कार. आपण पाहत आहात S nine T V news. मी शरदजी पवार. शेतकरी, कष्टकरी, कामगार, विविध घटकांच्या न्याय हक्कासाठी सत्य निर्भीडपणे मांडणारी वृत्तवाहिनी S nine T V news. सत्याची ताकद, न्यायाची हमी. तर बघत राहा S nine T V news. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचा आवाज आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.
देवळा तालुक्यात बैलपोळ्याचा जल्लोष, शेतकऱ्यांचा राजा सजला सर्जा राजा. देवळा तालुक्यात बैलपोळा सण उत्साहात साजरा. देवळा तालुक्यातील महालपाटणे, निंबोडा, डोंगरगावसह विविध गावांमध्ये गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी पारंपरिक उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांचा खरा राजा मानल्या जाणाऱ्या बैलाचे महत्त्व आजच्या आधुनिक युगातही तितकेच टिकून असल्याचे या सणात दिसून आले. आज अनेक शेतकरी ट्रॅक्टर व आधुनिक साधनांचा वापर करत असले तरी अजूनही अनेक शेतकरी बैलजोडीच्या सहाय्याने शेती करत आहेत. या पारंपरिक नात्याची जाणीव बैलपोळ्याच्या दिवशी प्रत्येक गावागावात उमटते. सकाळपासूनच शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना स्वच्छ पाण्याने स्नान घालून रंगीबेरंगी रंगांनी सजवले. काही ठिकाणी पारंपरिक वेशभूषेत बैलजोडीचे स्वागत करण्यात आले. गावोगावी मारुती मंदिराजवळ बैलांना फेऱ्या मारून पूजा अर्चा करण्यात आली. त्यानंतर घरी नेऊन पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून सण साजरा झाला. या दिवशी शेतकऱ्यांनी आपल्या सर्जा राजाला हार, फुले, कापडी वस्त्र विविध रंगांनी सजवून गावभर मिरवणूक काढली. ग्रामीण भागातील मुलं, तरुण आणि वयोवृद्ध सर्वजण या सणात एकत्र सहभागी झालेले दिसते. बैलपोळ्याच्या निमित्ताने शेतकरी व बैलाचे अतूट नाते पुन्हा एकदा अधोरेखित झाले. त्यामुळे देवळा तालुक्यातील ग्रामीण भागात पारंपरिक जल्लोष आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.